नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. थंडी मस्त कडकडीत थंडीमध्ये जर गरमागरम मसाला चहा भेटला तर भारीच. तर इथे मी गरमागरम मसाला चहा बनवलेला आहे. तर हा चहाचा मसाला मी घरीच बनवलेला आहे. जसं की आपण बाहेरून विकतचा चहा पितो ना, सेम तसाच बनवून तयार झालेला आहे. त्यासाठी ना मी इथे एक चमचा हिरवी विलायची घेतलेली आहे, दोन मोठे विलायची घेतलेले आहे, एक चमचा काळी मिरी, एक चमचा लवंग घेतलेला आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, तर एक मोठा चमचा बडीशेप घेतलेला आहे आणि इथे मी जायफळचा तुकडा घेतलेला आहे. तर अगदी थोडासाच जायफळ यूज केलेला आहे मी इथं. तर हे सर्व मसाले ना आपल्याला गॅसवरती एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचे, जोपर्यंत मसाल्यांचा छान खमंग वास येत नाही तोपर्यंत. आपल्याला एकदम गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे, एकदम मंद आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे भाजून घेते. तर इथे मी गॅसचा फ्लेम बंद करते आणि इथे मी एक चमचा सुंठ पावडर यूज केलेला आहे किंवा तुम्ही सुंठसुद्धा यूज करू शकता. तर इथे गॅस बंद केल्यानंतर मी ते यूज केलेला आहे आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा मी आपल्याला इथे बघू शकता तुम्ही मसाले मी छान परतून घेते, जेणेकरून मसाले एका साईडनी करपाय म्हणजे जास्त भाजायला नाही पाहिजे म्हणून. तर इथे सर्व मसाले थंड झालेले आहेत. तर हे मसाले ना मी आता मिक्सरमधनं वाटून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे मिक्सरमधनं वाटून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. खूप छान वास येतोय सर्व मसाल्यांचा, पूर्ण मसाल्याचा वास ना पूर्ण घरभर पसरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर हा मसाला तुम्ही का हा मसाला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता आणि झाकण लावताना ना त्याला टिश्यू पेपर किंवा वरती एखादं कापड लावून तुम्ही अशा पद्धतीने त्याला बंद करू शकता, जेणेकरून त्यातला जो काही वास आहे ना तो निघून नाही जायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी इथे बरणीत बंद करून घे ठेवलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे. तर इथे मी चहा पण बनवून दाखवते. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे दीड चमचे दीड चमचे ना मी इथे चहा पावडर यूज केलेला आहे. तर चहाला एक उकळी येऊ द्यायची. चहाला उकळी आली की त्यामध्ये मी इथे दोन चमचे साखर यूज केलेलं आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक उकळी आणायची. उकळी आली की त्यामध्ये मी इथे दीड कप दूध यूज केलेलं आहे आणि आपल्याला जवळजवळ पाच मिनटं तरी छान उकळी येऊ द्यायची. तर अशा पद्धतीने इथे उकळी आलेली आहे. तर ह्या स्टेजवरती ना मी इथे जो मसाला बनवलेला आहे ना तो मसाला मी इथे फक्त अर्धा चमचाच यूज करायचा आहे, आपल्याला मसाला जास्त नाही यूज करायचा आहे. तर इथे मी फक्त अर्धा चमचाच मसाला यूज करते. तर हा मसाला टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला जवळजवळ एक आठ ते दहा मिनटं तरी छान उकळून घ्यायचा आहे चहा. त्या मसाल्याचं छान जे काही जे मसाल्याचे जे गुणधर्म आहेत ते पूर्ण चहामध्ये उतरायला पाहिजे आणि चहाला ना छान एक कलर पण येतो. अशी तोपर्यंत आपल्याला एक आठ ते दहा मिनटं तरी आपल्याला चहा उकळून घ्यायचा मस्त. तर अशा पद्धतीने आपला हा चहा बनवून तयार झालेला आहे. खूप छान वास येतो चहाचा, एकदम मस्त कडकडीत थंडी आणि हा मस्त गरमागरम चहा भारीच. तर अशा पद्धतीने आपला हा इथे मस्त गरमागरम चहा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मसाला एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर हा मस हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.